सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज, सर्वसामान्यांच्या हक्कासाठी, न्यायासाठी.
नऊ जानेवारी दोन हजार चोवीस रोजी जननायक आमदार मकरंद आबा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली किसनवीर स्मारक सभागृह खंडाळा येथे पाणी आढावा बैठक संपन्न झाली. यावेळी खंडाळा तालुक्यातील शेतकऱ्यांनी मकरंद आबा पाटील यांच्याकडे आपल्या तक्रारी मांडल्या. त्यावेळी मकरंद आबा पाटील यांनी प्रत्येक शेतकऱ्याचे म्हणणे ऐकत संबंधित अधिकाऱ्यांना बोलावून शेतकऱ्यांचे प्रश्न मार्गी लावले. यावेळी खंडाळा तालुक्यातील आजी माजी जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष, आजी माजी नगरसेवक, तालुक्यातील ग्रामसेवक, सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्याचबरोबर महाआवास अभियान ग्रामीण आणि अमृत महाआवास अभियान पुरस्काराचे वितरण करण्यात आले. त्याचबरोबर पीएम आवास योजना ग्रामीण आणि राज्य पुरस्कृत ग्रामीण आवास योजना खंडाळा तालुका सर्वोत्कृष्ट ग्रामपंचायत आणि सर्वोत्कृष्ट घरकुल पुरस्कार वितरण सोहळा आमदार मकरंद पाटील यांच्या हस्ते संपन्न झाला.
राजश्री ज्ञानेश्वर भंडलकर भादे यांचा द्वितीय क्रमांक आहे. प्रधानमंत्री आवास योजना खेड बुद्रुक प्रथम क्रमांक, खेड बुद्रुक प्रथम क्रमांक. सरपंच सरपंच ग्रामविकास अधिकारी, ग्रामसेवक यांनी कृपया पुरस्कार स्वीकारण्यासाठी पुढे यावं. यानंतर द्वितीय क्रमांक आहे सुखेड ग्रामपंचायत, कृपया त्यांनी तयार राहावं. दुसरी ग्रामपंचायत आहे सुखेड ग्रामपंचायत, द्वितीय क्रमांक द्वितीय ग्रामपंचायत, त्यांनी तयार राहायचं. कृपया टाळ्या वाजवून सर्वांनी यांनी कृपया तयार राहायचं. द्वितीय क्रमांक रमाई आवास योजना सर्वोत्कृष्ट घरकुल विष्णू केशव सावंत भादे यांचा प्रथम क्रमांक आलेला आहे. द्वितीय क्रमांक हिराबाई बापूराव वाघमारे सुखेड. रमाई आवास योजना सर्वोत्कृष्ट घरकुलामध्ये द्वितीय क्रमांक हिराबाई बापूराव वाघमारे सुखेड. आवास योजना सर्वोत्कृष्ट ग्रामपंचायत दोन हजार एकवीस बावीस यांना विनंती करतो. द्वितीय क्रमांक आहिरे ग्रामपंचायत यांचा आलेला आहे.
या यानंतर यानंतर प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण अनिता बाळू गलांडे वाघोशी यांचा द्वितीय क्रमांक आलेला आहे. त्यांनी कृपया द्वितीय क्रमांक अनिता बाळू गलांडे वाघोशी. प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण सर्वोत्कृष्ट ग्रामपंचायत प्रथम क्रमांक बोरी ग्रामपंचायत. यानंतर द्वितीय क्रमांक खेड बुद्रुक सर्वोत्कृष्ट. कृपया टाळ्या वाजवून सर्वांनी प्रोत्साहन द्यायचे. सर्वोत्कृष्ट ग्रामपंचायत द्वितीय खेड बुद्रुक प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण. यानंतर तृतीय क्रमांक वीस तेवीस तृतीय क्रमांक वाघोशी ग्रामपंचायत. यानंतर रमाई आवास. यानंतर तृतीय क्रमांक जो आहे अतुल श्रीरंग भोसले बावडा, अतुल श्रीरंग भोसले तृतीय क्रमांक. यानंतर रमाई आवास योजना सर्वोत्कृष्ट ग्रामपंचायत दोन हजार. सर्वांनी टाळ्या वाजवून कृपया सहकार्य करावे, प्रोत्साहन करावे. दोन हजार बावीस तेवीस मधील रमाई आवास योजना सर्वोत्कृष्ट ग्रामपंचायत मधील द्वितीय क्रमांक आहे. यानंतर तृतीय क्रमांक तृतीय क्रमांक ग्रामपंचायत शिवाजीनगर. यानंतर सलील अनिल बोर्ड. यानंतर अजितराव अंदाज नरुटे विस्तार मारुती चौधरी विस्तार अधिकारी पंचायत चौधरी विस्तार अधिकारी पंचायत. मिठारी श्रीमती छाया आनंद, श्रीमती रुपाली विकास कुमठेकर. यानंतर सागर यशवंत. यानंतर नरेगा निरंजन नारायण पवार पॅनल, श्रीमती शिल्पा राजशेखर राऊत गायकवाड समूह समन्वयक. यानंतर श्रीमती सीमा दीपाली जगताप तालुका समन्वयक ऑपरेटर.
संपादक मोहन बोरकर, खंडाळा.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.